वाईल्ड कार्ड एंट्रीसाठी तुम्ही तयार. स्टार्ट. म्युझिक वाजली पाहिजे. एका एक हात वरती करा, पहिले एक हात वरती करा. दोघांनी तिघांनी पण एक हात वरती करायचा आणि एका हाताने एक हात वरती. वहिनी वहिनी एक हात वरती, एक हात वरती करा. आणि केसात जास्तीत जास्त अडकले पाहिजेत, पडले नाही, पडलेले थोडेसे वरती करा, ठेवा. लवकर लवकर. त्यांच्या दोघांचे स्ट्रॉ जास्त असतील, हळूहळू पाडावायचे नाहीत खाली. जोरदार अंबाड्यामध्ये दिसले पाहिजे. दीड मिनिटाचा टायमिंग आहे, पटापट व्यवस्थित लावायचे, पडले नाही पाहिजे. एका वेळेला एकच. हात वर, हात वर, हात वर, लवकर. चोरीचा मामला मामा ही थांबला, ए चोरीचा मामला मामा ही थांबला, प्रेमान दे हात हाती, तूच माझी मैना करू नको दैना, या इश्काच्या गोड गोड राती, ओ रात सारी आखली. शेवटचे पाच सेकंद. चार, तीन, दोन, एक, स्टॉप. थांबा, बघा कसे दिसत आहेत आपल्या इकडे. जोरात जोरदार साळींदर जातात की साळींदर. जरा यांचा एक फोटो घ्या. मध्ये या सगळ्यांनी जरा मागे उभे राहा जरा तुम्ही दोघांनी. कोकणातले साळींदर बघा, एक फोटो काढा. हा फोटो काढून घ्या पहिला. यांच्यातले दोघं जण पुढे जातील आपले. हळूहळू घ्या. खाली पडले बघा. संपत नाही. एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस. इथे अरे बापरे, एकोणचाळीस. तुमचे सत्तावीस, एकोणचाळीस आणि अडतीस. बघा, ह्यांना आता आपण नारळ पाण्याचा धंदो द्यायचा काढून. बघा स्ट्रॉ किती जमवले या लोकांनी. मग आता या दोन्ही वहिन्या आपल्या पुढच्या राऊंडसाठी जातील आणि आपल्या वहिनींचा प्रवास इकडेच संपतोय. पण.